श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. नम्रता हा माणसाचा खरा दागिना आहे. आता विचार कर, आपलं वागणं कसं आहे, आपलं बोलणं कसं आहे, आपला स्वभाव कसा आहे. प्रत्येकाने पाहावे आपणासी आपण. प्रत्येकाचा स्वभाव हा प्रेमळ नसतो, प्रत्येकाचा स्वभाव मनमिळाऊ नसतो आणि प्रत्येकाचा स्वभाव नम्रतापूर्वक नसतो. मग कशा प्रकारे माणसं, कशा प्रकारे त्यांचा स्वभाव आपल्याला पाहायला मिळतो. परंतु नम्रता हा माणसाचा खरा दागिना आहे. आता आपण दागिने आपल्या बघा, हातामध्ये ब्रेसलेट असेल, बोटांमध्ये अंगठे असतील, गळ्यामध्ये सोन्याची चैन असेल, काय हो, पण माणसाचा खरा दागिना कोणता आहे? सोनं चांदी? अहो ते तर नाशिवंत आहे. मग आपल्याला शाश्वती कोणतं आहे? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे नम्रता. ही नम्रता आपल्यामध्ये असली पाहिजे. आपल्या बोलण्याने लोकांच्या मनात लोकांच्या भावना दुखावल्या जाणार नाही. लोकांच्या मनामध्ये आपण कायम फिट राहिलो पाहिजे. जेव्हा त्यांना गरज पडेल तेव्हा नक्कीच आपल्याला बघा प्रत्यक्षपणे बोलवलं गेलं पाहिजे. कोणत्याही सुखदुःखामध्ये आपल्याला बोलवलं गेलं पाहिजे. कारण का? कारण आपला स्वभाव हा उत्तम प्रकारे ठेवायचा आहे. मग ज्याप्रमाणे आपल्यामध्ये नम्रता असते, समोरची व्यक्ती लहान आहे किंवा मोठी आहे, परंतु आपण नम्रतेपूर्वक बोललं गेलं पाहिजे. समोरील व्यक्ती जर मोठी असेल तर आपण त्यांच्याशी बोलत असताना कशा प्रकारे बोलत असतो, आणि लहान मुलं असतील किंवा मुली असतील त्यांच्याशी बोलत असताना आपण कशा प्रकारे बोलत आहोत हे आपण आपल्यावरून ठरवायचं असतं. विचार करा. हे कोणी शिकवायला येत नाही, हे समजून घ्यायचं असतं. आपण सुद्धा या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला आहे आणि निसर्ग आपल्याला शिकवत असतो.
या निसर्गामध्ये, या पृथ्वीतलावर आपण प्रत्येकाची बघा ज्याप्रमाणे परीक्षा पाहत असतो, निरीक्षण करत असतो की ही व्यक्ती कशी वागते, या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे, त्यांची आपण पारख करतो. परंतु आपल्याला बोलण्याची हिंमत होत नाही. परंतु आपल्याला नम्रतापूर्वक राहायचं आहे. कारण का, वाद विवाद भांडण हे क्षुल्लक कारणावरून होत असतात. परंतु ते वाद कुठपर्यंत हो? जर समजा आपल्या बघा शेजारी लोक राहत आहेत आणि त्यांच्याशी दररोज आपलं भांडण होत आहे, कुठल्या ना कुठल्या कारणावरून आपलं भांडण होतं, मग हे वाद कुठपर्यंत? मग आता वाद होतात म्हणून आपण रूम चेंज करायची का? त्यांची पण स्वतःची आहे, आपली पण स्वतःची आहे. मग आता वाद होतात म्हणून रूम बदलायची का? नाही आहे, रूम बदलायची नाही आहे, आपला स्वभाव बदलायचा आहे. त्यांचा स्वभाव आपण बदलायला जायचं नाही आहे. आपण आपला स्वभाव बदलला ना तर समोरची व्यक्ती बरोबर बदलली जाईल. आपण काय करतो, जगाने सुधारलं पाहिजे. आपला दृष्टिकोन कसा आहे? जगातली माणसं, जगातली लोकं वेगळ्या पद्धतीने चालतात, जाऊ दे, ते त्यांच्या कर्माने जात आहेत. परंतु आपण आपल्या पद्धतीने, आपण आपल्या कर्माने, आपण आपल्या बघा जो नियम आहे त्या नियमामध्ये आपण राहिलं पाहिजे. जर नियमात राहिलो नाही तर पुढे यम आहेच. समर्थ म्हणाले, द्वैत असो किंवा अद्वैत असो, यमा आपल्याला समोर जायचं आहे ना, यमासमोर आपल्याला जाय जायचं आहे. मग काळाची बावडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना माये बाप. मग आपण नियमात राहिलो पाहिजे. आपल्यामध्ये नम्रता कशी असेल हे केव्हा आपल्याला दिसतं? ज्या पद्धतीने आपल्या बोलण्याने, आपल्या स्वभावाने, आपल्या चालण्याने समोरची व्यक्ती बघा आपल्या तोंडावर कधी स्तुती करणार नाही, परंतु दुसऱ्या व्यक्तीला सांगेल की ही व्यक्ती पूर्णतः बदललेली आहे, पहिली ही कशी होती आणि आता कशी आहे. विचार करा, आपल्यामध्ये बदल हवा. काळ बदलत चाललेला आहे, वेळ बदलत चाललेली आहे, पण आपण केव्हा बदलणार? आपल्यामध्ये बदल हवा की नको? नक्कीच हवा ना. मग आपण जर वेडेवाकडे वागायला लागलो, जर आपल्यामध्ये नम्रता नसेल तर आपली बायको किंवा आपली मुलं किंवा आपल्या मुली बघा नम्रतापूर्वक राहतील का हो? बोलतील का? नाही आहे. कारण का आपणच रागामध्ये त्यांच्याशी बोलत आहोत.
घराचा दरवाजा उघडायला वेळ झाला, राग कोणावर काढला? बायकोवर काढला. मुलं मुली घरात होती, त्यांनी पाहिलं. आता ते काही चांगल्या पद्धतीने बोलतील का? नाही, ते शांत वातावरणामध्ये बसून राहतील. परंतु त्यांच्यामध्ये जेव्हा भांडण होतील तेव्हा ते सुद्धा भांडण करतील की नाही? नम्रता कशामध्ये आहे? नम्रता आपल्यामध्ये असायला. जर आपण बदललो तर नक्कीच आपली मुलं मुली आपली पत्नी नक्कीच बदलतील ना. कारण आई वडिलांचे संस्कार आपल्याला टिकवायचे आहेत, ते जतन करायचे आहेत. जसे आपले आई वडिलांनी आपल्याला शिकवण प्राप्त करून दिली, जसे आपल्या आई वडिलांनी आपल्याला संस्कार प्राप्त करून दिले, तसंच आपल्या पुढच्या पिढींना, आपल्या मुलाबाळांना तेच संस्कार लागू पडतात ना. का बदललंय? नाही ना. पूर्वीचा काळ आठवा हो, बरोबर की नाही? आपले आजी आजोबा, विचार करा. नाही हो, ते दिवस पुन्हा नाही येणार. कितीही आपण केलं ना, त्या फक्त आठवणी कायम राहतील. विचारा आपल्या आजी आजोबांना, आई वडिलांना विचारा, पहिल्यातले दिवस काय होते आणि आत्ताचे दिवस काय आहेत. एक प्रकारे नम्रता असायची बोलण्यामध्ये. बघा, शेतावर जेव्हा लोक जायची ना, सर्वजण मिळून मिसळून जायचे. गावा गावामध्ये लोक एकमेकांच्या मदतीला धावून यायचे. परंतु आता घरामध्ये ब असतील तरीसुद्धा मदतीला धावून येणार नाही. कारण का? माणुसकी शिल्लक राहिली नाही. हे आपल्यामध्ये प्रथमतः बदल असायला हवा. आपण घरामध्ये असतो, परंतु आपण आपल्याच मुलाबाळांना सांगतो, घरामध्ये वडील नाहीत म्हणून सांग, पप्पा घरात नाही म्हणून सांग, म्हणजे आपणच शिकवण द्यायची. मग असं होता कामा नये ना. नम्रता असावी. आपण सुद्धा एकमेकांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे. आपल्यावर सुद्धा वेळ काळ येणारच आहेत ना, बरोबर की नाही? परंतु आपल्याला सावध केलेलं आहे, परंतु आपण बेसावध राहून उपयोगाचं नाही ना. कालाय तस्मै नमः. परंतु आपल्यावर सुद्धा वेळ काळ जेव्हा येईल तेव्हा समोरची व्यक्ती आपल्या मदतीला धावून नक्कीच येईल. कारण म्हणून पुण्याई आपल्याला वाढवायची, शिल्लक आपल्याला वाढवायची. आणि ज्याप्रमाणे बघा, जी नम्रता आहे ती आपल्याला कायमपणे टिकून ठेवायची. आपलं बोलणं कसं असतं, वरच्या पट्टीमध्ये खालच्या पट्टीमध्ये बोलण्याची सवय कशी असते, कारण जी संगत प्राप्त होते त्याप्रमाणे आपण बोलून जातो, त्याचा अर्थ वेगळा होऊन जातो. परंतु आपण बोलण्याने दुसऱ्यांच्या मनाला त्रास होतो ना. मग समर्थ म्हणाले, का आपण असं बोलायचं?
दुसऱ्यांच्या अंतःकरणाला लागेल धक्का. ऐसी वर्तणूक करूच नका ना, आणि कोणालाही बोलू नका. कारण एखादा फटका जर बसला, एखादा मार जर दिला तर त्याच्या बघा पाठीवरचे वळ निघून जातील, बरोबर की नाही? परंतु बोललेला शब्द हा शेवटपर्यंत टिकून राहील ना, तो शेवटपर्यंत लक्षात ठेवील. मग आपल्यामध्ये नम्रता असायला हवी, कारण का आपण चुकलेलो आहोत, आपण माफी मागितली पाहिजे. त्यांनी माफ बघा, त्यांनी माफी ज्यावेळी त्यांचा चुकून धक्का लागला असेल तर त्यांनी स्वारी म्हटल्यानंतर आपण सुद्धा माफ करायला हवं ना. ही माणुसकी आपल्यामध्ये असायला हवी. म्हणून शाश्वती कशी आपल्याला शाश्वतीचं पालन करायचं आहे. नाशवंत जरी देह असला तरी आपल्याला नम्रता हाच खरा दागिना आहे, हे लक्षात ठेवूनच आपण कार्याला उभं राहायला पाहिजे. कारण सोनं चांदी हे सर्व नाशिवंत आहे, घेऊन काहीच जाणार नाही आहेत. जे घेऊन जाणार आहोत त्या ऐश्वर्यसंपन्न नीतिसंपन्न हेच घेऊन जाणार आहोत, ज्ञान वैराग्य आणि सामर्थ्य. मग खरा दागिना कोणता? तर नम्रता हाच माणसाचा खरा दागिना आहे. जय जय रघुवीर समर्थ.